त्याला काय वाटतंय, त्याचा चेहरा सांगतो. त्याला काय वाटतं, एक तर हे बारकोस की मी, एक तर शेतकऱ्याच पोरग, मी एवढा मातंबर, मी छाती ठोकीत होतो मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही. ते म्हणतात एवढं एवढं सगळे ते आलं ना ओबीसीत, त्याचा त्याला अपमान वाटतो. एखादा मातंबर पडून असता ते म्हणलं असता खेटायला माझ्या बरोबरीच होता. मग मी जर तुला बेजार करू शकतो, हे लफडं जर तो माघारावर तुला दुसरीकडेच राहायला जावं लागेल. समाज मागा लागल्यावर तर मग तो हा कार्यक्रमच झाला, मीच बेजार केले त्याला. तेच ना काळजी करतो मी, लयच खंबीर आहे त्याला. त्याला नुसतं बोलून द्या, त्याला वाजवितोच, त्याला सोडितच नाही मी. आता तर पक्षच काढलाय त्यांनी, आता काढायला लावलाय. मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं, मला माहीत नाही, तर पक्षच काढायला लावला. त्या बांधवाला मी मागच सांगितलं होतं, याच्या नादी लागू नका. NT VJNTचं आरक्षण आम्ही मागत नाही, ते वेगळा बांध पडलेला आहे, त्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागतच नाही. तो नादीतोय तुम्हाला. वंजारी बांधवाने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का नाही लागत, कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा. ते नादीत आहे, ते पळाले. आता त्यांना पक्षच काढायला लावला ते. हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकडं जात आहे, रक्षित निघून जाईल, तुम्हाला थोडं पडायची येईल. याच्या काय नादी लागतात, तुमचं वर्चस्व आहे, तुमची प्रतिष्ठा, याच्यासाठी नका घालू. गेले शहाणा नाही, ज्या पक्षात राहत ते पक्षच मोडी देते. ते कुंकड उडी आणि कुंकड मै सुद्धा होत नाही माणसाला, रचित जाते कुंकड तरी. ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले, आता काय करायचं, मग भांडण लावायचं बघत आहे. तो आणखीन काहीच नाही, तुला पुढं लय बघायचंय बाळा, तो चष्म्याचा काचा बदलून ठेव आता. आणि तुला आणखीन तरी सांगतो, माया नागेच लागू नको, मी लय नमुना आहे. तू जर गप बसला थाई जाऊ द्या माय बापा, तुम्हाला एकदा सांगतो, एकदा आरक्षण मिळून द्या, त्यात किती दम आहे मला बघायचं एकदाच, बघतोच मी त्याच्याकडे. आता शेर शायरीच हाणायला लागले, बदग सगळ्या दुनियाचं. ते शेर शायरी दुकान टाकीतो का मग 3-3 रुपये देते लोक तुला. काही नाटकं नवीनच करायला लागले ते आता. आम्ही असे येत ते शेर शायरीतून म्हणतो हा मग हे करेंगे, मला हिंदी येत नाही रे, तो कार्यक्रमात लावला असता काय. जमत आहे बरं का, तुम्हाला नाही खोटं बोलणार, पण हे पत्रकार बांधव लय कलाकार आहेत. हे अगोदर काय करते तर मला शांततेत 2-3 प्रश्न विचारते, मग मी आपल्या दमाने देतो उत्तर. ते एका एकी त्याचा प्रश्न विचारतो, मग मी बिघडूनच जातो लगेच. मग ते हिंदी कुंकडची कुंकड जाती आणि त्याच्या भाषणात मैच हिंदी वाचून दाखवते ती येवल्याची येडपट, आणि तेच हसत आहे.
त्याचा तर नीट उभाच केलाय. आपलं काहीच राहिलेलं नाही आता, फक्त अंमलबजावणीसाठी 10 तारखेला उपोषण होत आहे. माई बापा हो, स्वतःच्या लेकरासाठी इथं श्रीमंत मराठ्याचा, गरीब मराठ्याचा सगळ्याचाच फायदा आहे. सगळ्याचेच लेकरं या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत, कारण या आरक्षणातून राज्यासह केंद्रातल्या सगळ्या सवलती तुम्हाला घेता येणार आहेत, सगळ्यांचे फायदे होणार आहेत. 10 तारखेला आमरण उपोषण उभं पुन्हा सुरू होत आहे. ताकदीनं पुन्हा एकदा उभा राहा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.